जय जवान, जय जवान. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
फडणवीस सरकार आमचे भाऊ आहेत ना, मग आमच्या भावाला का वाटत नाही परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या बहिणी रस्त्यावर आल्यात? असं जर भावाला आमच्या वाटत असेल तर आमच्या मातीचा खड्याला ढका लावणे आमच्या भावानं. आमच्या भावाला वाटत असेल आम्ही दीड हजार रुपये महिना देऊन आमच्या बहिणीला आम्ही जगवितो, पण काही फायदा नाही दीड हजार रुपये महिन्याचा. ह्या फडणवीस सरकारला काय, फडणवीस सरकारला विनंती करतो की आमच्या शेतीच्या मातीचा खडा पण आम्ही जाऊ देणार नाहीत. एवढीच विनंती आहे आमची की आमचा शक्तिपीठ गेला झालाच नाही पाहिजे.
या विभागामध्ये शेतकरी राजाचा जो जीवन जगण्याचं जे साधन आहे, आज रोजी वस्तुस्थिती अशी आहे की प आमच्या विभागामध्ये अजिबात दुसरा कुठलाही सोर्स नाही जीवन जगण्याचा शेतीशिवाय. आणि जर इथून शक्तिपीठ गेला तर लोक भूमिहीन भूमी भूमिहीन होणार आहेत आणि जर भूमिहीन झाले तर त्यांनी जीवन जगायचं कसं, हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. आणि म्हणून इथल्या विभागातल्या सग सगळ्या आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जीवनच आमचं अख्खं शेतीवर आहे, आणि जर शेतीच आमची जर गेली तर आम्ही जीवन कोण्या आधारे जगायचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचं सर्वांचाच असा एक नाही की तुम्ही आता हे बघत असाल माझ्या पाठीमागं, तर या विभागातले सगळे शेतकरी एकत्र होऊन यांनी असं सांगितलं, असं यांचं म्हणणं आहे की आमच्या विभागातून हा शक्तिपीठ जायला नको आहे, कारण जर हा शक्तिपीठ गेला आणि लोकं जर एकदा भूमिहीन झाले तर आमच्या जगण्याचं एक साधनच संपुष्टात येईल आणि आमच्यावर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून आमची शासनाला एक हात जोडून विनंती आहे की आमच्या जगण्याचं जे साधन आहे तुम्ही हिरावून घेऊ नये, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
शासनाला एवढीच विनंती आहे की शक्तिपीठ हा करण्यापेक्षा आज आमची अवस्था अशी आहे शेतकऱ्याची की आमच्या मुली जे शाळेत ये येण्याकरता आज पावसाळ्यामध्ये आ आज रोजी पावसाळ्यामध्ये आमच्या मुलीला शाळेत येण्याकरता बस येत नाही. हे मोठाले शक्तिपीठ करण्याऐवजी हे जे छोटे छोटे रस्ते केले तर हे एक विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरता एक चांगला रस्ता होईल. इकडं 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 खर्च करण्यापेक्षा जर इकडं ल चिमुकल्यावर जर लक्ष दिलं तर अजून काही चांगलं होईल. आज अवस्था अशी आहे आमची की आमच्या मुलीला जर लक्ष्मीनगरला शाळेला यायचं असन तर रस्ता नाही, एक तर बस येत नाही.
एवढी अवस्था आहे. मग ही शक्तिपीठ करण्याऐवजी ते जर लक्ष दिलं तर अजून चांगलं होईल.
मी गोविंद घाटोळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी आणि पिंपळगाव या शिवारात आज संयुक्त मोजणीसाठी शासनानं प्रोग्राम दिला होता आणि त्या संदर्भात आज आमचा पूर्ण शेतकऱ्यांचा विरोध आहे. आज माझाच विरोध नाही, आज जवळपास अकरा जिल्ह्यातला शंभर टक्के विरोध आहे. आज शासन म्हणतंय मोजणी विरोध नाही, विरोध नाही. अहो मी विरो मला एक म्हणायचं आहे, विरोध नाही तर आज अकरा जिल्ह्यात मोजणी का थांबली? कुठं आणखी शासनाला एका गावात मोजणी करता आली नाही नीट, आणि तुम्ही म्हणता विरोध नाही, विरोध नाही. आणि हे काय लावलं आहे? अहो लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मला सांगा कुठंतरी जनमताचा आदर करावा लागतंय. एवढ्याल्या मोठ्याल्या चांगल्या उच्च पदावर बसलेल्या राजकारणी लोकांनी हे थोडं विचारात घ्यायला पाहिजे. करतोच रस्ता, करतोच, अरे रस्ता कसा करतो? इथं आमच्या सगळ्याचे जीव चाललेत ना. अहो तुम्ही या गोष्टीचा कुठेतरी विचार करा. विरो आणि हे जे आज नेरेटिव्ह पसरवले समाजामध्ये की शेतकऱ्या शेतकऱ्यांचा विरोध नाही, राजकीय विरोध आहे, असं काहीच नाही. शेतकऱ्याचा जर विरोध जर नसता तर आज इथं असं महिला मंडळी सगट हजारो लोक आज रस्त्यावर आले नसते. याचं कुठंतरी हे असे नरेटिव्ह पसरू नका. आणि तुम्ही कोणता बी काही जर पसरला तरी आम्ही शेतकरी कदापि हा महामार्ग होऊ देणार नाहीत, एक इंच जमीन देणार नाहीत. मग त्याच्यासाठी या आमच्या शेतकऱ्याला कुठं रक्ताचं पाणी करावं लागलं, शेवटपर्यंत शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही लढणार आहोत. तुम्ही कोणते जनसुरक्षा कायदे लावा, आणखी कोणते कायदे करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणंदेणं नाही. आम्हाला आमची जमीन आमच्या मायबापानं राखून ठेवली, तीच आम्हाला जमीन आमच्या पुढच्या पिढीला हस्तांतरित करायची. तुम्हाला पाच वर्षे दिली ते आम्ही ही सत्ता सत्तेवर सत्ता चालवण्यासाठी, आमच्या जमिनी देण्यासाठी तुम्हाला सत्तेवर आम्ही बसवलं नाही, हे कुठंतरी लक्ष करा. आज लोक लोक म्हणजे जनतेच्या विचाराचा त्याचा आदर करा आणि ह्या महामार्ग तुम्ही तात्काळ रद्द करा, हीच एक शासनाला या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती राहील.